माझ्याकडे कुत्रे होते, आजही आहे. मी खूप कुत्री पाळली आहेत, पण त्यांच्या नाऱ्यासारखी वगैरे यायला लागलं तर मी बाकीच्या तर खरी कुत्री सोडून दिली पाळायची. म्हणजे कुत्रं बरं आहे, पण ते तिच्या आईला मला चावायला निघालं. हाणा तिच्या आयाला नाऱ्या. डेढ़ फुट्याचं चावरं कुत्रं कोकणात फिरता कामा नये, बिलकुल नाही. ते हे काम पवित्र काम तुम्हाला करायचं आहे आणि हे करणार की नाही त्याचं मला उत्तर पाहिजे तुमच्याकडनं. पद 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 किती पद? बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महिंद्रचे ते आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरा साहेब, मोठा तगडा असा. विषय होता बीएसटीला काही त्यांनी मीटर्स काढली होती आणि मीटर्स तिथे बसली की नाण्यांचा गोंधळ होणार नाही, फटाफट माणूस मोकळा होईल प्रवासी, आणि कंडक्टरमध्ये भांडणं लागायची नाहीत. हे बसले नागोबा आय टीमध्ये. असे त्याला त्याच्या पोझिस असतात की साले इंग्लिशचे एक करून टाकेन साली, मुळात त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण ते काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला. तो आपल्या याच्यामध्ये first class
And then for it, this is for it.
बापाची हे याला तुम्हाला एवढ्या पदास बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला. काय म्हणेल तो फॉरेनर, काय म्हणाल, काय यार जवळ कोण बसवले हो तिथे?